विधानसभा निवडणुकीच्या 2025च्या मतदानादरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना मारहाण करण्यात आली होती. अखेर या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास भड यांच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता यानंतर माधव जाधव यांनी गंभीर आरोप केला आहे. परळी विधानसभा मतदारसंघातील बँक कॉलनी परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत माधव जाधव हे मतदान केंद्रावर गेले असता राजेसाहेब देशमुख यांच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस गार्ड समोरच माधव जाधव यांना मारहाण करण्यात आली होती. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. याचे परिणाम केवळ परळीच नाही तर बीड जिल्ह्यातील सगळ्या मतदान क्रियेवर झाल्याचे पाहायला मिळाले होते. मात्र या संदर्भात परळी शहरांनी पोलिसांनी सध्या गुन्हा नोंदवला घेतला नव्हता. आता 82 दिवसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामुळे पोलिसांनी कैलास भड आणि त्याच्या मुलावर गुन्हा दाखल केला नव्हता, असा आरोप माधव जाधव यांनी केला आहे. विशेष म्हणजे माधव जाधव यांनी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच जिल्ह्यातील सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांना कळवून सुद्धा गुन्हा दाखल होण्यासाठी 22 दिवस लागले आहे. माधव जाधव यांनी म्हटले की, विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी मला मारहाण झाली. परळीतील हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने बघितला. तरीसुद्धा तब्बल 82 दिवस गुन्हा दाखल झाला नाही. मला मारहाण करणाऱ्या कैलास भड आणि त्याच्या मुलावर आका आणि आकाच्या आकामुळे मारहाणीचा गुन्हा दाखल झाला नाही, असेही त्यांनी म्हटले. दरम्यान कैलास भडवर गुन्हा दाखल होताच सार्वजनिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी परळीतील निवडणुका पुन्हा घेण्याची मागणी केली आहे. अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले आहे की, अखेर 82 दिवसानंतर गुन्हा दाखल. कैलास भड आणि त्याच्या मुलावर अखेर गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीतील परळी तिथे झाल्या मोठ्या प्रमाणावर गौडबंगाल झाला हे आता स्पष्ट झाले आहे. कनेक्शन इलेक्शन कमिशनकडे असे 20 ते 25 तक्रारीचे व्हिडिओ आहेत. त्यातील अनेक प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा स्थितीत घ्या. किती मतदान झाले हे कळेल. SP Navneet Kawad यांचे आभार, असे त्यांनी म्हटले आहे.